नमस्कार. शिक्षणाचे महत्त्व नसणारे काही अडाणी लोक हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे विश्लेषण करत आहोत. समाजामध्ये काही असे लोक असतात की ज्यांना शिक्षणाचं महत्त्व नसतं, ते शिक्षणाला महत्त्व देत नाही. शिक्षण म्हणजे त्यांना एक खेळणं वाटतं, परंतु शिक्षण किती महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय प्रगती नाही, शिक्षणाशिवाय विकास नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुंदर होऊ शकत नाही, शिक्षणाशिवाय जीवन रंगमय होऊ शकत नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुधरू शकत नाही, शिक्षणाशिवाय कुठली आणि कुठलीच प्रगती होत नाही. शिक्षण नाही तर काहीच नाही. शिक्षण नाही तर सौंदर्य पण नाही, सुंदर पण नाही, शान नाही, मान नाही, कुठला दर्जा नाही. शिक्षण नाही तर कुठलीच कसलीच प्रगती नाही, विकास नाही. शिक्षण नाही तर चांगलं जीवन नाही. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून या शिक्षणाचा चांगला उपयोग केला पाहिजे. शिक्षण चांगलं शिकलं पाहिजे. सुशिक्षित होणे गरजेचं आहे. चांगलं शिक्षण घेणे गरजेचं आहे. शिक्षण शिकणे म्हणजे शहाणपण व समजदारपणा येणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे कळणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे स्वतःची, दुसऱ्यांची, सर्वांची, देशाची सर्वांगीण प्रगती करणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे स्वतःला सुधारणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे स्वतःची प्रगती, स्वतःचा विकास करणे होय. आपले विचार आपले विचार आपलं ज्ञान, आपली बुद्धी याची प्रगती करणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे चांगल्या गोष्टी संपादन करणे होय. शिक्षण शिकणे म्हणजे अधोगती दूर करून, अंधकार दूर करून, अज्ञान दूर करून आपली सर्वांगीण प्रगती करणे होय, आपला विकास करणे होय. सर्व बाबीचं ज्ञान मिळणे, शहाणपण येणे, समजदारपणा येणे, चांगुलपणा येणे, सत्य कळणे, हे सर्व म्हणजे शिक्षण होय. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं असतं. शिक्षण हे कधी संपत नाही.
माणूस संपेल, काळ बदलेल, युग बदलेल, या कोणती उलथापालथ होईल, या काही होईल, परंतु शिक्षणाची धारा ही कधी संपत नाही, ती अखंडपणे वाहतच राहते. म्हणून मनुष्याला अहंकार सुद्धा असला नाही पाहिजे. म्हणून मनुष्याने कोणता अहंकार करू नये, मनुष्याने स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू नये, मनुष्याने स्वतःला सर्व ज्ञानी समजू नये, कारण कोणीही सर्व ज्ञानी नसतो, कोणीही परिपूर्ण नसतो. म्हणून मनुष्य कितीही शिकला तरी तो कमीच असतो. म्हणून माणसाने कोणता अहंकार करू नये. या जगामध्ये, या देशामध्ये, या समाजामध्ये काही असे अडाणी लोक असतात की त्यांना शिक्षणाचं महत्त्व नसतं. त्यांना शिक्षण म्हणजे खेळणं वाटतं, ते शिक्षणाला महत्त्व देत नाही. इतर बाकी गोष्टीला महत्त्व देतात पण शिक्षणाला महत्त्व देत नाही. त्यांना वाटतं काय करायचे शिकून, शिक्षणात पैसा कशाला घालायचा. त्यांना शिक्षण हे कुचकामी वाटतं, त्यांना शिक्षण हे संकटमय वाटतं, त्यांना शिक्षण हे खर्चिक बाब वाटतं, त्यांना शिक्षण हे गोंधळीपण वाटतं. काय करायचं शिकून तरी असं त्यांना विचार वाटतं. म्हणून असा ते संकुचित विचार करतात, असा ते निरर्थक विचार करतात. त्यांना शिक्षणाचं महत्त्व काही नसतं. म्हणून अशा अडाणी लोकांमुळे प्रगती होत नाही, समाजाची प्रगती होत नाही, देशाची प्रगती होत नाही, कोणाची कुठलीही प्रगती होत नाही. अशा अडाणी लोकांमुळे आपला देश या समाज अग्रेसर होत नाही, त्याची प्रगती होत नाही. म्हणून अडाणी पण दूर झालं पाहिजे, ही अज्ञानी पण दूर झालं पाहिजे, हा लोकांचा गैरसमज दूर झाला पाहिजे, हा लोकांचा भ्रम दूर झाला पाहिजे. लोकांचे अज्ञानीपण, अडाणीपण, भ्रम, गैरसमज, शंकाशुंका, संकुचितपणा दूर होण्यासाठी, दूर करण्यासाठी सुशिक्षण आलं पाहिजे, सुशिक्षित झालं पाहिजे. म्हणून सुशिक्षण असलं पाहिजे, चांगलं शिक्षण असलं पाहिजे. नुसतं लिहिता बोलता वाचता येणे महत्त्वाचं नाही, तर कळणे महत्त्वाचं आहे. जीवन कसे जगायचं, प्रगती कशी करायची, विकास कसा करायचा, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, कृती कशी करायची, व्यवहार कसा करायचा, हे सर्व कळाले म्हणजे शिक चांगले शिक्षण घेतले समजलं जातं. म्हणून कसं वागावं, कसं बोलावं, जीवन कसं जगावं, कसं राहावं, कृती कशी करावा, व्यवहार कशी करावा, प्रगती कशी करावी, विकास कसा करावा, सर्वांगीण प्रगती कशी करावी, हे कळणं म्हणजे चांगले शिक्षण घेणे होय, सुशिक्षित होणे होय. म्हणून हे सुशिक्षण आलं पाहिजे, सुशिक्षित प्रत्येक जण झाला पाहिजे.
केवळ नास केवळ पास नापास होण्यासाठी या चांगली टक्केवारी घेण्यासाठी या पुढे पुढे जाण्यासाठी या पैसा कमवण्यासाठी शिकू नये, तर आपल्या देशाची, समाजाची, आपली स्वतःची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, सर्व ज्ञान मिळवण्यासाठी, शहाणपण येण्यासाठी, समजदारपणा येण्यासाठी, चांगुलपणा येण्यासाठी, सत्य कळण्यासाठी आणि कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, कृती कशी करावी, व्यवहार कसा करावा, जीवन कसं जगावं हे कळण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे. कारण शिक्षणाचा अर्थ हा अगाध आहे, अपरंपार आहे, महत्त्वपूर्ण आहे. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मित्रांनो, शिक्षणाला खेळणं समजू नका, शिक्षणाला कमी लेखू नका, शिक्षणाचं महत्त्व जाणा, ओळखा. आज शिकला तोच टिकला. ज्याने धडपड केली, ज्यानं मेहनत केली, ज्यानं परिश्रम केलं तोच टिकला. ज्यानं चांगलं ज्ञान घेतलं, ज्यानं चांगलं शिक्षण घेतलं तोच आज चांगलं जीवन जगू शकतो, तोच आज चांगलं राहू शकतो. म्हणून शिक्षणात क्रांती झाली पाहिजे. शिक्षण हे चांगलं असलं पाहिजे, शिक्षण हे सुशिक्षण असलं पाहिजे. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे, हे सर्वांनी ओळखावं आणि शिक्षण शिकावं. म्हणून लोकांनी आपलं अडाणीपण दूर केलं पाहिजे, आपलं अज्ञानीपण दूर केलं पाहिजे, आपला भ्रम गैरसमज दूर केला पाहिजे. चांगलं शिक्षण घेऊन, दर्जेदार उत्तम शिक्षण घेऊन त्यांनी आपली प्रगती केली पाहिजे, आपला सर्वांगीण विकास केला पाहिजे. जो शिकला नाही, ज्याने सुशिक्षण घेतलं नाही, त्याचे जीवन काही कामाचं नाही, त्याचे जीवन कुचकामी आहे. जो शिकलेला नाही, ज्याला शिक्षणाचं महत्त्व माहीत नाही, ज्याला शिक्षणाची कदर नाही, ज्याला शिक्षणाचा दर्जा माहीत नाही, ज्याला शिक्षणाचे व्हॅल्यू माहीत नाही, अशा माणसाचं अज्ञानीपण अडाणीपण दूर केलं पाहिजे. अशा माणसाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. तळागाळातील लोकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. कारण शिक्षण नसेल तर तो अडाणी माणूस अंधकारात जीवन जगतो, त्याचा विकास होत नाही, त्याची प्रगती होत नाही, त्याला कोणी फसवू शकतो आणि त्याचे जीवन हे अंधकारमय असतं आणि दारिद्र्य दारिद्र्यमय तो जीवन जगत असतो, म्हणून त्याचं जीवन चांगलं नसतं. म्हणून मनुष्याचे जीवन चांगलं होण्यासाठी, मनुष्याचे जीवन उत्तम दर्जेदार होण्यासाठी, मनुष्याचे जीवन रंगमय सुखमय होण्यासाठी त्यांनी शिक्षण घेणे आवश्यक आहे. शिक्षण शिकणे आवश्यक आहे. सुशिक्षण घेणे आवश्यक आहे. चांगले शिक्षण घेणे आवश्यक आहे. स्वतःची प्रगती करणे आवश्यक आहे. म्हणून शिक्षणाचं महत्त्व हे अगाध आहे, अपर अपरंपार आहे. परंतु काय काही अडाणी लोक हे शिक्षणाला खेळणं समजतात, केवळ पैशासाठी शिक्षण शिकतात, या पैशासाठी शिक्षण मानतात, या पैसा कमवण्यासाठी, या केवळ ना नापास पास होण्यासाठी एवढंच शिक्षण असतं असं ते मानतात. म्हणून शिक्षणाचा अर्थ ते संकुचित करतात. काय अडाणी लोक शिक्षणाला शिक्षणाला खूप कमी महत्त्व देतात, खूप कमी लेखतात. त्यांना शिक्षण हे संकुचितपणा वाटतं. पण काय काय लोकांनी शिक्षणाचा अर्थ हा संकुचित करून टाकलेला आहे, शिक्षणाचं महत्त्व सगळं कमी करून टाकलेलं आहे आपल्या फायद्यासाठी, आपल्या स्वार्थासाठी. या काय काय अडाणी लोकांनी शिक्षणाचं व्हॅल्यू, शिक्षणाचं महत्त्व खूप कमी करून टाकलेलं आहे. शिक्षणाचा अर्थ संकुचितपणे करून टाकलेला आहे. शिक्षणाचा अर्थ हा खूप अगाध आहे, खूप अपरंपार आहे. शिक्षणाच्या व्याख्या केल्या तर भरपूर होतील, पण शिक्षणाची एक व्याख्या होणार नाही, कारण शिक्षण ही व्यापक आहे. शिक्षण हे अफाट अगाध गंगा आहे. शिक्षण ही सतत वाहत राहणारी अखंड सागर आहे. शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षण हे अमर्याद आहे. शिक्षणाची धारा ही अखंडपणे सततपणे वाहत राह वाहत राहते, म्हणून ही शिक्षण अमर्याद आहे. शिक्षण हे अफाट वाहत राहणारी धारा आहे. म्हणून शिक्षणाला संकुचित समजू नये, शिक्षणाला खेळणं समजू नये, कारण शिक्षण हे अगाध आहे, अपरंपार आहे. शिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण शिक्षणावरच माणसाची प्रगती, माणसाचा विकास अवलंबून आहे. या शिक्षणामुळेच माणसाचे जीवन चांगलं होतं. या शिक्षणामुळेच माणसाचे जीवन सुंदर, रंगमय, सुखमय, दर्जेदार, उत्तम, सुंदरमय, आनंदमय, आल्हाददायक होतं. म्हणून या आपल्या जीवनाला सुंदर आकार येण्यासाठी, दर्जेदार आकार येण्यासाठी शिक्षणाची गरज असते. चांगल्या शिक्षणाची, सुशिक्षणाची गरज असते. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षण हे शिक्षणाला खेळणं समजू नये आणि शिक्षणाला बाहुली समजू नये, या शिक्षणाला कमी समजू नये, कारण शिक्षण हे फार अगाध, अफाट वाहत राहणारी गंगा आहे. परंतु काही अडाणी लोकांनी या शिक्षणाचा अर्थ संकुचित करून टाकलेला आहे आणि शिक्षणाची व्याख्या ही मर्यादित करून टाकलेली आहे. तसेच शिक्षण शिक्षणाचा अर्थ संकुचितपणे करून टाकलेला आहे.
परंतु शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. शिक्षण हे खूप अपरंपार आहे. सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे. तळागाळातील जगातील सर्व लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे, आपला विकास केला पाहिजे, त्यांनी शिक्षणाचा अर्थ कळाला पाहिजे, त्यांनी आपलं अडाणीपण, आपले अज्ञानीपण, आपला अंधकार दूर करून टाकला पाहिजे, त्यांनी आपले गैरसमज, भ्रम दूर केला पाहिजे, त्यांनी आपला अंधश्रद्धा दूर केल्या पाहिजे, कुचलकडपणा दूर केल्या पाहिजे. आणि शिक्षणाने सर्वांची प्रगती होते, जगातील सर्वांची प्रगती होते, जगातील सर्वांचं जीवन सुधारते, जीवाचं जगातील सर्वांचं जीवन रंगात येते, सुंदर होते, छान होते, रंगमय होते. कारण शिक्षणच हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षणच हा अलंकार आहे, शिक्षणच हा दागिना आहे, शिक्षणच हा रत्न आहे. म्हणून आपल्या जीवनाचा सुंदर सुंदर सुखमय आल्हाददायक रत्न हा शिक्षणच आहे. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, आपलं अडाणीपण दूर केलं पाहिजे, आपलं अंधकारमय जीवन दूर केलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुमच्या मनातील जे गैरसमज आहेत, जे भ्रम आहेत ते दूर करा, अडाणीपण दूर करा, अज्ञान दूर करा आणि शिक्षण घ्या आणि एक सुंदर चांगलं रंगमय सुंदर जीवन जगा, आल्हाददायक जीवन जगा, मजेदार जीवन जगा, शानदार जीवन जगा. मजेदार, शानदार, आल्हाददायक, दर्जेदार, उत्तम, सुखमय, रंगमय, आनंदमय जीवन हे केवळ शिक्षणामुळेच प्राप्त होते. म्हणून शिक्षण शिका, शिक्षण घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.